Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या नवीन टँकरचं वरुड ग्रामस्थांनी केलं जंगी स्वागत. खटाव आणि माण तालुक्यातील अनेक गावांना शिवसेना नेते शेखरभाऊ गोरे यांच्या प्रतिष्ठानमार्फत टँकरने फेब्रुवारी महिन्यापासून पाणीपुरवठा केला जात आहे. टँकरची संख्या अपुरी पडत असल्याने प्रतिष्ठानमार्फत आता नवीन टँकर घेऊन पाणीपुरवठा केला जात आहे. दोन्ही तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाईची तीव्रता कमी करण्याचं मोठं कार्य शेखरभाऊ प्रतिष्ठान करत आहे. वरुड येथे युवा नेते दीपक शेठ यांच्या प्रयत्नाने शेखरभाऊ प्रतिष्ठानच्या वतीने गावात वाडी वस्तीवर पाणी पुरवठा केला जात होता. आता मात्र ग्रामपंचायतच्या सार्वजनिक पाणी पुरवठा विहिरीत हे टँकरचं पाणी सोडलं जात असल्याने सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. दरम्यान वरुड येथे शेखरभाऊ प्रतिष्ठानमार्फत पाणी पुरवठा करण्यासाठी नुकताच नवीन टँकर खरेदी करण्यात आला. या टँकरचं जंगी स्वागत व पूजन ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आलं. वरुड ग्रामपंचायत उपसरपंच सदाशिव माने यांच्या हस्ते गाडीचे पूजन व ड्रायव्हर संतोष कंसे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शशिकांत जाधव, मोहन माळी, हनुमान साळुंखे, नारायण जगदाळे, दीपक जगदाळे, महेंद्र वाघमारे, सदाशिव मोहिते, अर्जुन माने, संतोष खटावकर, सचिन माळी, शिवाजी हजारे, आनंदा मदने व खटावकर उपस्थित होते. चेअरमन भरत जगदाळे, दीपक शेठ माने, शामराव माने, सुरेश शेठ साळुंके, संभाजी फडतरे, संदीप माने, शुभम माने, सावता माळी, चंद्रहार जाधव आदींसह ग्रामस्थांनी शेखरभाऊंचे आभार मानले. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
ऐन दुष्काळाच्या परिस्थितीत शेखरभाऊ गोरे यांनी भरपूर मदत केली आहे आणि वारंवार टँकरने मदत केली, पण तरीसुद्धा कुठेतरी कमतरता भासत होती पाण्याची. रोज रोज तिथं कुठेतरी कमी पडायचं पाणी. त्यासाठी शेखरभाऊने प्रत्यक्षात नवीन टँकर वरुड गावाला दिला, त्याबद्दल त्यांचं शतशः आभार. आणि जे त्यांचे चालक आहेत कंसे का कंसे साहेब, त्यांचंही गावस्वरूपी आम्ही आभार मानत आहे.
बरेच दिवस झालं दुष्काळाच्या झळा या वरुड गावाला बसतायत आणि त्यानिमित्ताने पाण्याची भरपूर टंचाई आहे. त्यानिमित्ताने शेखरभाऊ गोरे यांच्या माध्यमातून गेले 2 महिने आपल्या गावाला, या वरुड गावाला टँकर येतोय आणि आजही नवीन टँकर म्हणजे नवीन खरेदी त्यांना इतर गावांना पुरवण्यासाठी जे कमतरता भासत होती म्हणून एक नवीन टँकर आपल्या वरुडमध्ये आज पहिल्यांदाच इथं आला आहे आणि भविष्यात जोपर्यंत दुष्काळ असेल तोपर्यंत चालणार आहे. म्हणून आज माननीय उपसरपंच सदाशिव माने यांच्या शुभ हस्ते त्या चालक त्यांचा सत्कार त्यांच्या हस्ते करण्यात आला आणि या नवीन टँकरचं पूजन आमच्या वरुडच्या ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलं. त्यांनी चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं, त्याबद्दल वरुड ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि असंच आम्हाला सहकार्य करा अशी विनंती करतो.